Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हिंदुत्ववादी नेतृत्व तसेच आदिवासी नेते योगेश सूर्यवंशी यांचा भाजपात मुंबईमध्ये जाहीर प्रवेश झालाय. भाजपाच्या प्रदेश कार्यालयात आदिवासी बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडलाय. योगेश सूर्यवंशी यांनी गेली 15 वर्षामध्ये हिंदुत्ववादी नेतृत्व करून अनेक आदिवासी बांधवांचं धर्मांतर रोखलंय. त्यांनी हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरोधात अनेक आंदोलनं केली आहेत, चळवळींमध्ये सहभाग घेतलाय आणि आपली आक्रमक भूमिका मांडली आहे. सामाजिक कार्य करत असताना त्यांनी आता भाजपामध्ये सक्रिय काम करण्यासाठी मुंबईत जाहीर प्रवेश केलाय.
भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही असंख्य आदिवासी समाजाने मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री विखे पाटील साहेब आणि आमचे मित्र राहुलजी भोसले जे किसान मोर्चाचे संयोजक आहेत यांच्या नेतृत्वाखाली हा आम्ही प्रवेश केलेला आहे. आमचा जो आदिवासी समाज आहे, जो महाराष्ट्रातला आदिवासी पूर्ण जो समाज जो मागच्या काळात वंचित होता, भाजपमध्ये प्रवेश करण्याचं कारण की आता हा विकासाच्या सोबत आम्हाला जायचं आहे म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. यापूर्वी आमचे हिंदुत्ववादी कामं आहेत आणि आदिवासी समाजाला आम्ही यापूर्वी धर्मांतरांपासून वाचवलेले आणि हा एकमेव असा पक्ष आहे की आदिवासी समाजाला धर्मांतरापासून थांबवू शकतो, त्यांचा विकास करू शकतो.
काय भावना आहेत आता संगमनेरमधील आदिवासी?
तर हे बघा, ह्यापूर्वी संगमनेरमध्ये काँग्रेसची सत्ता होती 40 वर्ष. त्या 40 वर्षामध्ये आदिवासीचा कुठलाही विकास झालेला नाही. अजून तुम्ही बघा, लोकांना घरं नाही, रस्ते नाही आहेत, पाणी नाही आहेत, घालायला अक्षरशः कपडे सुद्धा नाही आहेत. तर आम्ही जो निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीसोबत, तर हा एकमेव निर्णय असा आहे की आदिवासी समाजाचा विकास होणे आणि त्यांना या प्रवाहात आणणे आणि येणारे नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा हे आदिवासी समाजाला घेऊन भक्कमपणे आम्ही वर त्यांना बसवू.
भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्य संघटन महामंत्री विक्रांत पाटील, प्रदेश कार्यालय प्रभारी रवी अनासपुरे, शेतकरी मोर्चा प्रदेश संयोजक राहुल भोसले, भाजपाचे नवनाथ बन, भाजपा युवा मोर्चाचे दीपेश टाटकर यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आदिवासी नेते योगेश सूर्यवंशी तसेच त्यांच्याबरोबर अर्चना बर्डे, राहुल दळवी, सोमनाथ माळी, अमोल बर्डे, सुरेश बर्डे, संजय बर्डे, रवींद्र पिंपळे, राकेश माळी, प्रशांत दळवी, अमोल रणाते, सुनील वाघ, विकास शिंदे, ऋषिकेश रुपवते, रुपेश धाकतोडे यांसह अनेक आदिवासी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आदिवासी समाजात भाजपाची पकड आणखी मजबूत होणार असून पक्ष संघटनासाठी नवी ऊर्जा आणि बळ मिळेल असा विश्वास व्यक्त केला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.